आज शाळेच्या पहिल्याच दिवशी जळगाव जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये मंत्री, आमदार, लोकप्रतिनिधी आणि विविध शासकीय अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केल्याचे पाहायला मिळाले. नवीन शैक्षणिक वर्षानुसार शाळा आजपासून सुरू झाल्या असून जळगाव तालुक्यातील पिलखेडे गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना सजवलेले ट्रॅक्टर आणि बैलगाड्यातून वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली होती. त्यांचे स्वागत करण्यात आले. गावातून मिरवणूक काढताना ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडी काढण्यात आली असून या मिरवणुकीत स्वतः जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह गावातील नागरिक, ग्रामपंचायतीचे सदस्य सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी अनोख्या पद्धतीने स्वागत झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळाला. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. तर पिलखेडे येथील जिल्हा परिषद शाळेतील राबवलेल्या या अनोख्या उपक्रमाचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करंनवाल यांच्यामार्फत कौतुक करण्यात आले. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
नाही, फार चांगली संकल्पना होती शाळे व्यवस्थापन समिती आणि शाळेतली पूर्ण शिक्षकांची, मुख्याध्यापकांची टीमची, की बाबा शाळेतला पहिला दिवस आहे, शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस आहे आणि मुलांना थोडासा प्रोत्साहन देऊन एक अ, सणसारखा साजरा करून जर आपण मुलांना आणलो तर बहुतेक त्यांची पुढची जी मोटिवेशन आहे शाळेला यायची ती राहणार आहे. अ, म्हणजे ती जी ग्रंथाची दिंडी होती त्याचा एक अर्थ होता की बाबा आपण शाळेत चाललो आहे ज्ञान घ्यायला आणि अ, तो जो महत्त्व आहे मुलांना समजून सांगणे अ, की बाबा हे ज्या शाळा आहे एक मंदिरसारखं आहे, इथे तुम्ही आलात तर तुम्हाला जे ज्ञान मिळेल त्याच्याने तुमच्या जीवनात खूप काय होऊ शकते. ही अ, जी गोष्ट आहे ही मुलांच्या लक्षात राहिली पाहिजे म्हणून शाळेने, महिलांनी एवढं मोठं अ, नियोजन केलं.